Hello, hello, mic check 1 2 3 4. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shridhar, मी एक दारुडे आहे. हाय एव्हरीबडी, आज दारू प्यालेलो नाही. आजचा विषय आहे आठवी रूढी. आजचा विषय आहे आठवी रूढी आणि आजची तारीख आहे 28 ऑगस्ट 2024, बुधवार. रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी माझ्या घरी बसून दादर पश्चिम मुंबई इथे रेकॉर्डिंग करतो आहे. ओके. आठवी रूढी म्हणते, अल्कोहोलिक्स अनॉनिमस ही कधीही व्यावसायिक असता कामा नये, परंतु आमची सेवा केंद्रे विशेष नोकर ठेवू शकतात. काही ठिकाणी धंदेवाईक शब्द वापरलेला आहे, पण धंदेवाईक शब्दाचे अर्थ वेगळे होतात आणि प्रोफेशनल शब्द ओरिजिनल इंग्रजीमध्ये आहे. ओरिजिनल इंग्रजी आठवी ट्रॅडिशन म्हणते, Alcoholics Anonymous should remain forever non professional, but our service centres may employ the special workers. आता ह्याची चर्चा जी आहे ती 12 पायऱ्या 12 रूढी पुस्तकामध्ये आहे, AA comes of एजमध्ये आहे, त्याच्यानंतर बेस्ट ऑफ ग्रेपवाईनमध्ये आहे, पाम्पलेट आपलं आहे AA tradition how it develop त्याच्यात आहे आणि आणखी एक पाम्पलेट आहे AA tradition illustrated त्याच्यात आहे. तर असा या सगळ्याचा अभ्यास करून मी महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो. मला सगळं कळतं असा काय माझा दावा नाही आहे, पण माझ्या परीने मी अभ्यास करून ते तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं करायचा हेतू असा की हे संग्राह्य स्वरूपामध्ये ही ऑडिओ राहील. आणखी काही वर्षानंतरसुद्धा ही ऑडिओ संदर्भासाठी कोणालाही वापरता येईल, कारण ही ह्याच्यामध्ये आहे, पब्लिक डोमेनमध्ये आहे, यूट्यूबवरती आहे. जोपर्यंत सभासद ते बघतायत तोपर्यंत ती वरती राहील अल्गोरिदममध्ये. त्याच्यानंतरचं काय ते बघता येईल ते. 12 बाय 12मध्ये मुद्दे जे दिलेले आहेत त्याच्यामधला पहिला मुद्दा आहे, you can't mix the 12 step and money. 12व्या पायरीचा संदेश द्यायचं काम आणि पैसा यांचा गोंधळ होता कामा नये, यांची सांगड घालता कामा नये. त्याच्यानंतर line of cleavage between voluntary 12 step work and paid services. आता पैसे देऊन घेतलेल्या सर्व्हिसेस, सेवा आणि आपण कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता जे केलेलं 12व्या पायरीचं काम आहे ह्याच्यामधला फरक काय तो स्पष्ट व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर AA could not function without full time service workers. तर अल्कोहोलिक्स अनॉनिमसची सेवा केंद्रे जी आहेत, इंटरग्रुप आहे, GSO आहे, AA ग्रेपवाईन आहे, जनरल सर्व्हिस बोर्ड आहे, ह्यांना पूर्ण वेळेचे पगारी नोकर ठेवायलाच लागणार आहेत.
त्याच्यानंतर professional workers are not professional AAs. व्यावसायिक काम करणारी माणसं आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा व्यावसायिकपणा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर relation of AA to industry, education etcetera, म्हणजे अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा शैक्षणिक संस्था आणि इंडस्ट्रीशी काय संबंध असेल, कसा संबंध असेल. 12 step work is never paid for, but those who labour in service for us are worthy of their hire. 12व्या पायरीचं काम हे कधीही पैसे घेऊन करता कामा नये, परंतु जे आमच्यासाठी सेवेमध्ये आहेत त्यांना ते जी सेवा देत आहेत त्या सेवेचा मोबदला, पगार द्यायलाच पाहिजे. बरोबर आहे. आता या 12 पायऱ्या 12 रूढीमध्ये बिल डब्ल्यूनी 1955 सालानंतर आपल्याला हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट बिल डब्ल्यू म्हणतो की 12व्या पायरीचं संदेश द्यायचं जे काम आहे आपलं, म्हणजे पूर्वापार आपण जे करत आलेलो आहे, समोरासमोर बसून दारुड्याला स्वतःचे अनुभव सांगणे, हे जे काम आहे त्याला 12व्या पायरीचं काम, संदेश देण्याचं काम असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्याकरता कधीही पैसे घेण्यात येऊ नयेत असं बिल डब्ल्यूनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे. कारण व्यावसायिकपणा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये फरक करण्यासाठी पहिलं बॉटम लाईन त्यांनी आखून दिली की मला आता समजा पुण्याला 12 स्टेप कॉल असेल तर मग त्या माणसाकडनं मी पुण्याचा जायचा याचा खर्च घ्यायचा का? अजिबात नाही. माझा वेळ खर्च करून मी तिथे जाणार म्हणून माझ्या वेळेचा मोबदला घ्यायचा का? अजिबात नाही. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आम्ही अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा संदेश दुसऱ्या मद्यपीला द्यायला जातो, त्याच्यासाठी जे काय करतो त्याचे पैसे घ्यायचे नाहीत, असं स्पष्टपणे बिल डब्ल्यूने सांगितलं. आता व्यावसायिकपणाची व्याख्या म्हणजे काय, तर आम्ही जे काम करतो 12व्या पायरीचं ते व्यावसायिकपणे न करता कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेण्यासाठी न घेता करायचं हे काम आहे. पण आता गंमत अशी आहे की आमच्याकडे वेगवेगळे सर्व्हिस स्ट्रक्चर्स आहेत. इंटरग्रुपचं ऑफिस आहे सध्या, पूर्वी क्लब हाऊस होते, बरोबर, आता ते क्लब हाऊस नाही आहे. त्याच्यामुळे या क्लब हाऊसमध्ये स्वयंपाकी हवा आहे, वॉचमन हवा आहे, त्याच्यानंतर इंटरग्रुपच्या फोनवरती उत्तर देणारा मॅनेजर हवा, त्याच्यानंतर फाउंडेशन ऑफिसमध्ये 8 टन पुस्तकं जगभर पाठवली जातात असं तो म्हणतो बिल डब्ल्यू 1957 साली. आता अर्थात हा आकडा मोठा आहे. त्याच्यामुळे ही अशी कामं पगार घेऊन करायची की नाही करायची, कारण आता कसं आहे, काही कामं स्पेशलाइज्ड आहेत. आता उदाहरणार्थ आपल्या फोनवरती उत्तरं देणे, मग तिथे नॉन अल्कोहोलिक माणूस चालणार नाही ना.
तिथे अल्कोहोलिक माणूसच असला पाहिजे की जो त्याला, ज्याला 12 स्टेपिंगचं महत्त्व कळलेलं आहे, ज्याला त्याला जवळच्या मिटिंगला जाण्यासाठी मदत करायची आहे, तर हे कळकळीने जो करू शकेल तो तर ए मेंबरच असायला पाहिजे ना. त्याच्यामुळे अशा कामं करणाऱ्या ए मेंबरला त्यांनी एक उदाहरण दिले की <laughs> एक क्लब हाऊस होतं आणि त्या क्लब हाऊसची कामं करायला इतके दिवस हे सगळे फुकटमध्ये करायचे, पण नंतर क्लब हाऊसचा पसारा वाढल्यानंतर ते काय जमेना. म्हणून ए कम्स ऑफ एजमध्ये त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की पान नंबर 114 इंग्रजी, टॉम नावाचा एक पेन्शनर होता, फायरमन म्हणून त्यांनी काम केलेलं होतं आणि त्याला पेन्शन मिळत होती. तर त्याला <laughs> बोलवतात सगळेजण आणि त्याला विचारतात, अरे तुला आम्ही छानपैकी राहायला जागा देतो, तू इथेच राहा ह्या क्लब हाऊसमध्ये आणि तू एचं काम पण करू शकशील आणि सगळं व्यवस्थित होईल, तुला काय टेन्शन घ्यायची काय गरज नाही. तर तो टॉम विचारतो, अरे हे सगळं बरोबर आहे, मला पैसे किती देणार ते सांगा ना. तर म्हणाला, अरे पैसे कसले मागतोस, तुला आम्ही राहायची जागा देतो आहे आणि तू 12व्या पायरीचंच काम करणार आहेस ना. तो म्हणाला, ए नो मनी नो वर्क, तुम्ही मला पैसे देणार नसाल तर मी हे काम करणार नाही. आईला सगळ्यांना राग आला टॉमचा, काय माणूस आहे, एचं काम करायचे पैसे मागतोय, अमुक आहे तमुक आहे. पण काही दिवसानंतर, काही वर्षानंतर बिल डब्ल्यू म्हणतो की आमच्या लक्षात आलं की त्यांनी जे काय सांगितलं ते अजिबात चुकीचं सांगितलेलं नाही. तो म्हणतोय की 12व्या पायरीचं काम नाही मी करत आहे. त्याच्यामुळे क्लब हाऊसला कोणी रंग लावून दिला, टेलिफोनवरती उत्तरं दिली, केअरटेकर म्हणून क्लब हाऊसचा राहिला किंवा इंटररूपचा राहिला, तर त्या माणसाला पगार हा द्यायलाच पाहिजे. आणि त्याच्यावरती उदाहरणार्थ बिल डब्ल्यू म्हणतो, मी स्वतः लेखक म्हणून मी पुस्तकं लिहिली, मग ती पुस्तकं मी जी लिहिलेली आहेत त्याचा मात्र मला रॉयल्टी मिळते, बरोबर आहे. त्याच्यामुळे काही कामं जी आहेत जी 12व्या पायरीशी निगडीत नाहीत, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये बिल डब्ल्यू आपलं स्वतःचं उदाहरण देतो. ए कम्स ऑफ एजमध्ये स्वतःचं उदाहरण देतो. तो म्हणतो अगदी सुरुवातीच्या कालावधीमध्ये चार्ल्स टाऊन हॉस्पिटल जे आहे, चार्ली टाऊन हॉस्पिटल, तिथं बिल डब्ल्यूला ले थेरपिस्ट म्हणून बोलवलेलं होतं. त्याचं काम काय, तिथे दारुड्या आला की त्याला स्टोरी सांगायची आणि त्याला मेसेज द्यायचा आणि त्याच्या बदल्यामध्ये तो हॉस्पिटलमध्ये माणूस ॲडमिट होईल वगैरे वगैरे, त्याचं मग ते चार्लीचं ते धंदा चालू होईल आणि ह्याला मात्र हे ले थेरपिस्ट म्हणून पगार देणार होते. आणि तेव्हा बिल डब्ल्यू म्हणतो, कसेल त्याची जमीन, असं जे ह्याच्यातलं तत्त्व आहे, कशामधलं, ख्रिश्चॅनिटीमधलं जे तत्त्व आहे बायबलमधलं, की जो मेहनत करतो त्याचे पैसे तर द्यायला पाहिजेत. आणि बिल डब्ल्यू म्हणतो, मला जाम बरं वाटलं की माझे खायचे वांदे होते, शेअर मार्केट काय चालत नव्हतं, बायको नोकरी करत होती आणि मी हे सगळं एचं काम करत होतो. तर मला वाटलं की ही आयडिया चांगली आहे, अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा सभासद म्हणून मी ले थेरपिस्ट म्हणून चार्ल्स टाऊन हॉस्पिटलमध्ये बसेन आणि मला तो पैसे देईल, काय प्रॉब्लेम आहे. पण जेव्हा ही आयडिया घेऊन बिल डब्ल्यू मीटिंगमध्ये जातो आणि त्या मीटिंगमध्ये ते सांगतात 18 सभासद होते आणि अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा पहिला ग्रुप कॉन्शियन्स झाला. त्याच्यामुळे त्या ग्रुप कॉन्शियन्सनी बिल डब्ल्यूला हात जोडून विनंती केली की अरे बाबा रे, हे 12व्या पायरीचं काम जे आहे ते तू इथे बसून करणार आणि त्याचे पैसे घेणार, तर तू असं काय करू नकोस. त्याच्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसची व्यावसायिकपणाची जी व्याख्या आहे त्याच्यामध्ये तो म्हणतो की एसाठी जे काम केलं जातं त्याचा पगार घेतला गेलाच पाहिजे, पण 12व्या पायरीचं जे काम करता तुम्ही ते त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे घ्यायचे नाहीत. आता काही सभासद काही वर्षानंतर हे झालं एमधली कामं, म्हणजे इंटरग्रुपच्या फोनवर उत्तर देणारा मॅनेजर, फाउंडेशन ऑफिसमध्ये पुस्तकं जगभर पाठवणारे सभासद, त्याच्यानंतर एखाद्या ए क्लबचा वॉचमन, स्वयंपाकी, ही जी कामं होती त्या कामांबद्दल पैसे दिले जात होते. पण यथावकाश पुढे गेल्यानंतर आणखी वेगवेगळ्या प्रकारची कामं एच्या बाहेरच्या कार्यालयामध्ये सभासदांना नोकऱ्या मिळायला लागल्या. आता त्याच्यामधले काही लोकं होते काउन्सिलर. आता हे काउन्सिलर प्रकरण जे आहे त्याच्यामुळे सुरुवातीच्या कालावधीत मला आठवते, मग आमच्या एच्या माझ्या लहानपणी, एतल्या लहानपणी त्याच्यावरनं जेव्हा ही रिहॅब सेंटर वगैरे नवीन सुरू झाली किंवा त्या काय म्हणतात त्याला सायकॅट्रिस्ट, मानसोपचार तज्ज्ञाकडे ले थेरपिस्ट म्हणून किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे काउन्सिलर म्हणून लोकं काम करायला लागले. उन्मेष आमचा पहिला सभासद होता तेव्हा, की तो काउन्सिलर म्हणून काम करायला लागला होता कुठल्या तरी डॉक्टरकडे, आणि त्याच्यावरती लय टीका झाली. पण यथावकाश आमच्या लक्षात आलं की अरे हे काय 12व्या पायरीचं काम नाही आहे, हे मद्यपानाशी संबंधित असलेल्या बाहेरच्या कार्यालयात या सभासदांनी नोकऱ्या घेतल्या आणि त्यांचं जे स्पेशलायझेशन आहे. आता उदाहरणार्थ एका कंपनीला मद्यपाशाविषयी शिक्षण देणारा एक मेंबर पाहिजे होता, बरोबर आहे. आता आम्हाला सुरुवातीला भीती वाटत होती की अरे तो त्याची ॲनॉनिमिटी तोडेल, मग तो एचं नाव त्याच्याशी संलग्न करेल. या सगळ्या आमच्या काही खऱ्या भीत्या होत्या, काही खोट्या भीत्या होत्या. पण त्याच्यातून जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा आमच्या लक्षात आलं लागलं की व्यवस्थापक, समाजसेवक, पगारी संशोधक हे अशी कामं करणारी माणसं आहेत. हे 12व्या पायरीचे काम घेऊन पैसे घेत नाही, काम करून पैसे घेत नाहीत. त्यामुळे हळूहळू आमच्या अनामिक भीत्या ज्या होत्या किंवा अनामिकतेचं तत्वभंग होईल, एचं नाव जोडलं जाईल इत्यादी ज्या भीत्या होत्या त्या हळूहळू गेल्या. त्याच्यामुळे 12 पायऱ्या 12 रूढी पुस्तकामध्ये आणि ए कम्स ऑफ एज पुस्तकामध्ये दोन्ही ठिकाणी त्यांनी हे सगळे अनुभव दिलेले आहेत की बिल डब्ल्यूला चार्ल्स टाउन्स हॉस्पिटलमध्ये प्रोफेशनल थेरपिस्ट म्हणून नोकरी करायला बोलवत असताना नाही म्हणून सांगितलं आणि बिल डब्ल्यू ऑथर म्हणून, लेखक म्हणून जे लिहिलं त्याची रॉयल्टी त्याला दिली गेली. आता हे झालं ए कम्स ऑफ एज आणि 12 पायऱ्या 12 रूढी पुस्तक. आता बेस्ट ऑफ ग्रेपवाईनमध्ये व्हॉल्यूम 1मध्ये, पहिल्या व्हॉल्यूममध्ये पान नंबर 259 ते 264मध्ये एक डिसेंबर 1970चं आर्टिकल आहे, BL Manhattan नावाच्या एका बाईचं. आणि ती म्हणते की अरे आमची काय अपेक्षा होती की चांगला पगार असलेली नोकरी एखाद्या सभासदाने सोडावी आणि मग त्यांनी एसाठी फुकट काम करावं. त्यामुळे अशी अपेक्षा ठेवणे हा आमचा वेडेपणा होता. ती म्हणते की मी स्वतः एक रायटर आहे, मी लेखिका आहे आणि जेव्हा मला जनरल सर्व्हिस ऑफिस बोर्डाने बोलवलं की बाई गं आम्ही तुला पगार देऊ, तू काम करशील का, तेव्हा मी हो म्हटलं, because I am selling my skills as a writer. लेखक म्हणून माझ्या अंगामध्ये जे काही गुण आहेत ते मी विकणार आहे आणि I am being paid for that. त्याच्यामुळे ह्या आर्टिकलमध्ये या महिलेने असं अनुभवातनं सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष संदेश द्यायचं काम जे आहे त्याचे पैसे घ्यायचे नाहीत, बाकी उरलेल्या तुम्ही मद्यपानासंदर्भामधल्या स्पेशलायझेशन तुमचं जे काय आहे ते जे काय तुम्ही देताय त्याचे तुम्हाला पैसे मिळालेच पाहिजेत. आणखी एक पाम्पलेट आपलं आहे ट्रॅडिशन्स how it developed म्हणून, त्याच्यामध्ये बिल डब्ल्यूचं एक आर्टिकल आहे 1947 सालचं, ज्याच्यामध्ये त्यांनी 6व्या आणि 8व्या रूढीबद्दल दोन्हीबद्दल लिहिलेलं आहे. आणि जे ए कम्स ऑफ एजमध्ये नंतर पुढे त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याबद्दल त्याचे विचार 1947 सालीसुद्धा तसेच होते आणि ते त्यांनी त्या आर्टिकलमध्ये मांडलेले आहेत. दुसरं आपलं एक पाम्पलेट आहे ट्रॅडिशन्स इलस्ट्रेटेड, त्याच्यामध्ये पान नंबर 16-17मध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की कोणत्याही ए सभासदाने समोरासमोर बसून एचा संदेश देण्याच्या कामाचे पैसे घेता कामा नये. म्हणजे त्या व्यतिरिक्त तो जे काही कामं करतोय त्या कामाचे त्यांनी पैसे घ्यायला काहीही हरकत नाही. इथे आमची व्यावसायिकपणाची किंवा धंदेवाईकपणाची जी व्याख्या होती ती स्पष्ट झालेली होती. आणि मग कळायला लागलं की अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये जे सेवेमध्ये कामं केली जातात त्याचा त्यांना पगार दिला जातो, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आता आजच्या परिस्थितीकडे जर बघितलं तर सगळ्यात आपली पहिली सेवा आहे ती म्हणजे इंटरग्रुप.
आता ह्या इंटरग्रुपमध्ये एक बऱ्याच ठिकाणी, म्हणजे निदान महाराष्ट्रामध्ये तरी इंटरग्रुपचं एक ऑफिस असतं, जे कदाचित काही ठिकाणी जागा चांगली मिळालेली असल्यामुळे रोज उघडं असतं, काही ठिकाणी आठवड्यातनं एकदा दोनदा उघडं असतं. वडाळ्याचं इंटरग्रुपचं ऑफिस आहे, ते आठवड्यातून एकदाच उघडायला, ज्या दिवशी मिटिंग असते त्याच्या आदल्या आधी उघडतात ते वगैरे वगैरे. कारण तिथे आता चर्चमध्ये ती जागा खूप कमी पडायला लागलेली आहे. तर ते म्हणाले की तुम्हाला आता आम्ही इंटरग्रुपच्या ऑफिससाठी ही जागा वापरायला देणार नाही, ह्या जागेमध्ये आम्ही आमचे कार्यक्रम करणार आहेत, तुम्हाला मिटिंग घ्यायला परवानगी आहे, इथे काही प्रॉब्लेम नाही, मिटिंग तुम्ही घेऊ शकता तुमची ठरल्या वेळेला. मग आता मग त्याला वाया मीडिया काढला म्हणजे तिथे एक कपाट ठेवलेलं आहे आपलं, त्या कपाटामध्ये लिटरेचर आहे. मग ते लिटरेचर सांभाळण्यासाठी एक हे पाहिजे, मॅनेजर पाहिजे. आणि ऑलमोस्ट प्रत्येक इंटरग्रुपचा एक मोबाईल नंबर आहे, जो ते आपल्या पाम्पलेटमध्ये कुठे सगळीकडे लिहिलेला असतो. आणि त्या मोबाईलमध्ये कार्ड टाकून त्याच्याशी बोलणारा माणूस पाहिजे ना भाऊ. आणि तो नॉन AA member असून कसं चालेल? कारण इंटरग्रुपच्या ऑफिसच्या पत्त्यावरती किंवा फोन नंबरवरती कोणीतरी मदत जो मागणार आहे तो एचा संभाव्य सभासदच आहे ना, की त्याच्या घरचे लोक आहेत. मग त्याच्यासाठी हा जो मॅनेजर आहे त्या मॅनेजरला पगार दिला पाहिजे. त्याच्यामुळे पहिली सेवा आपण सध्या जी वापरतो आहे ती इंटरग्रुपच्या ऑफिसमध्ये मॅनेजर. आणि अनेक गोष्टी इंटरग्रुपच्या ऑफिसमध्ये आहेत, त्याच्यासाठी त्याच्याकडून काम करून घेतलं जातं आणि त्याला पगार दिला जातो. मग हा तो त्याचा व्यावसायिकपणा झाला का? तर नाही. त्याचा व्यावसायिकपणा इन the sense alcoholics अनॉनिमसला अभिप्रेत असलेला व्यावसायिकपणा असा आहे की 12व्या पायरीचं कामाचे पैसे घ्यायचे म्हणजे व्यावसायिकपणा. पैसे घेतले नाहीत तर तो ए सभासदासारखं वागतो. त्याच्यानंतर आपलं GSOचं ऑफिस आहे नवी मुंबईमध्ये, तिथे आपल्यापैकी बरेच जणं जाऊन आलेले असते, मी सुद्धा गेलेलो आहे. इथे भायखळ्याला होतं ऑफिस, त्याच्यानंतर आता नवी मुंबईमध्ये आहे भगत ताराचंदच्या वरती, तिथं मी गेलो. तिथे कितीतरी माणसं काम करताना दिसतात आपल्याला, त्यातले काही ए सभासद आहेत. ज्ञानेश्वरसारखे नॉन अल्कोहोलिक मेंबर पण ए ऑफिसमध्ये काम करतायत, वर्षानुवर्ष काम करतायत ते. आणि ज्या ज्या सेवा आहेत, आता कोणी पावती फाडली, पावती फाडली म्हणजे प्रत्यक्ष स्वतः तिथे जाऊन पैसे दिले तरी ते घ्यायला पाहिजेत, किंवा आता त्यांनी QR code केलेला आहे, शिवाय आपल्या बँकेच्या अकाउंट नंबर आणि IFSC code दिलेले आहे, ते कोणी पैसे पाठवले बँकेच्या मार्फत की तो फोन करून सांगतो, माझं नाव श्रीधर, मी एवढे एवढे पैसे पाठवलेले आहेत, तर त्याची पावती बनवा आणि मला अमक्या अमक्या पत्त्यावरती पाठवा. आता हे जे काम आहे हे नॉन अल्कोहोलिक माणूस पण करू शकतो, तर त्याच्याकरता काही नॉन अल्कोहोलिक सेवा करणारी माणसं ठेवलेली आहेत आणि ते भरपगारी नोकर आहेत.
अर्थात त्यांना बाहेर जेवढा पगार मिळतो तेवढा आपण द्यायला हवा, पण तो देत नाही आहेत ही वस्तुस्थिती आहे. आपल्या सुदैवाने ही मंडळी जी काम करणारी आहेत त्याच्यातले काही नॉन अल्कोहोलिक आहेत आणि काही अल्कोहोलिक आहेत. आता उदाहरणार्थ GSOचा फोन नंबर आहे, त्या फोनवरती कोणी फोन करून विचारतं की आमच्या मुलाला दारू पितोय, त्याला प्रॉब्लेम आहे, काय करायचं सांगा बघू, तुम्ही काय औषध बिषध देता का? म्हणजे जशा इंटरग्रुपच्या नंबरवरती क्वेरी येतात तशा त्या नंबरवर पण क्वेरी येतात. त्याच्यानंतर 12 स्टेप मॅगझिन आहे आपलं, 12 स्टेप दर महिन्याला निघणारं. पूर्वी ते मराठीत निघायचं, अरुण टी वगैरे त्या हाताने बनवायचे. नंतर मग ते यथावकाश कमी झालं, लोकं कॉन्ट्रीब्युशन देईनात वगैरे वगैरे. तर आता हा जे इंग्रजी आहे त्याच्यामध्ये स्टोऱ्या फार कमी असतात. ए वेस्ट ऑफ ग्रेपवाईनमधलं जे काय असेल तेच परत रिप्रिंट केलं जातं. पण हे जरी केलेलं असलं तरी त्या 12 स्टेप मॅगझिनचा जो एडिटर आहे, AA member, तो त्याची वेळ खर्च करून तिथे येणार आणि त्याचं जे स्किल्स आहेत संपादक म्हणून ते वापरणार, त्यामुळे त्याला पगार दिलं तर नैसर्गिक आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळे GSOच्या ऑफिसमध्ये, इंडिया GSOच्या ऑफिसमध्ये नॉन अल्कोहोलिक माणसं काम करतात, अनेक सेवा लागतात तिथे आपल्याला. त्या सेवा देण्यासाठी जी माणसं घेतलेली आहेत तिथे, ती सगळी मंडळी जी आहेत त्यांना योग्य तो पगार दिला जातो. त्यामुळे आठवी रूढी, गंमत अशी आहे की आठव्या रूढीचं दीर्घ स्वरूप खूप चांगलं आहे. दीर्घ स्वरूप जे आहे, जे आपल्याला ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, कशामध्ये, 12 पायऱ्या 12 रूढी पुस्तकात पण दिलेलं आहे आणि बिग बुकमध्ये पण परिशिष्ट पहिलं जे दिलेलं आहे त्याच्यात पण आहे. त्याच्यात बिल डब्ल्यूनी दीर्घ स्वरूप किंवा आधी जे आपण वापरायचो आठव्या रूढीचं ते असं आहे, अल्कोहोलिक्स अनॉनिमसने कधीही व्यावसायिकपणा करू नये. मद्यप्यांना फी किंवा पैशासाठी सल्ला देण्याचा केलेला व्यवसाय अशी आमची व्यावसायिकपणाची व्याख्या आहे. बरोबर आहे. जेथे मद्यपी नसलेले लोक सेवा करण्यासाठी आम्हाला नेमावे लागतात त्याच सेवा करण्यासाठी मद्यपींना नोकरीला ठेवू शकतो. बरोबर. नॉन अल्कोहोलिक ठेवायच्या ऐवजी ए मेंबर ठेवलेला असतो. अशा विशिष्ट सेवांसाठी आम्ही योग्य मोबदला देऊ शकतो, परंतु आपले नेहमीचे एच्या 12व्या पायरीचा संदेश देण्याच्या कामाचा मात्र आम्ही कधीही मोबदला घेता कामा नये. आता ह्या आठव्या रूढीवरती आपल्याला अक्कल यायला बिल डब्ल्यू म्हणतो खूप वर्ष लागली, कारण आमचे हेच मारामाऱ्या चालल्या होत्या की हा हा अमुक अमुक काम करतो आणि त्याचे पैसे घेतो, हरामखोर साला ज्या संस्थेने जीव वाचवला त्या संस्थेचं काम करण्यासाठी पैसे घेतो. पण यथावकाश आमच्या लक्षात यायला लागलं की अरे मग त्यांनी फुकटमध्ये काम का करावं सांगा बघू. त्यामुळे फुकटमध्ये काम करणं ही अपेक्षा आमची गाढवपणाची होती. त्याच्यामुळे आता आमच्या लक्षात यायला लागलं की अल्कोहोलिक्स अनॉनिमसचं काम जे आहे ते एखादा सभासद जर का याच्याने करत असेल, पैसे घेऊन करत असेल तर त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. विशेषतः बाहेरच्या संस्थांमध्ये जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा काही लोकांचा आक्षेप असा होता की अरे तो त्या संस्थेमध्ये जाऊन स्वतःच्या एमध्ये जे शिकला ते पैसे देऊन तो विकतोय. तर तसं नव्हतं. पैसे देऊन विकतो म्हणजे तो काउन्सिलर म्हणून काम करतो. उन्मेष आहे, आपले शंकर भाऊ आहेत, बरेच ए मेंबर काउन्सिलर म्हणून काम करतायत हल्ली आणि त्याचे त्यांना मोबदला मिळतो. काही ठिकाणी काही लोक स्पेशलाइज्ड आहेत, त्यामुळे ते आठवड्यातनं एकदा दोनदा जाऊन काउन्सिलिंग करतात, एच्या मिटिंगला घेऊन जाण्यासाठी काही मदत करतात. काही ए मेंबर जे आहेत ते आपलं रिहॅब सेंटर जे आहेत त्या रिहॅब सेंटरमध्ये जाऊन सेवा देतात आणि त्यातले काही जणांना पैसेही दिले जातात, त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा देण्याचं काम म्हणजे धंदेवाईकपणा, व्यावसायिकपणा नाही. व्यावसायिकपणा कशाला म्हणायचा किंवा धंदेवाईकपणा कशाला म्हणायचा, प्रोफेशनलिझम कशाला म्हणायचं, तर जेव्हा आम्ही 12व्या पायरीचं काम पैसे घेऊन करायला लागतो, 12 स्टेपिंग मेसेज द्यायचं काम पैसे घेऊन करायला लागू, तेव्हा त्याला मात्र आम्ही प्रोफेशनलिझम म्हणू शकतो आणि तसं आम्ही अजिबात करत नाही. आता गेल्या 34 वर्षामध्ये <laughs> मी आठव्या रूढीवरती एकदाही बोललेलो नव्हतो. माझ्याकडे 5-6 वह्या भरलेल्या आहेत, बाकी सगळ्या रूढींवरती मी बोललेलो आहे, पण ह्या रूढीवरती एकदाही बोललेलो नसल्यामुळे मला खूप तयारी करायला लागली. अर्थात आता तयारीची सवय झालेली आहे. 7 पायऱ्या 8 रूढी झालेल्या असल्यामुळे तयारीची सवय झालेली आहे की पहिलं रूढी लिहून काढायची, मग त्याचं दीर्घ स्वरूप लिहून काढायचं, मग 12 पायऱ्या 12 रूढी पुस्तकामधला इंडेक्स लिहून काढायचा, मग त्याच्यानंतर 12 पायऱ्या 12 रूढीमध्ये काय जे मुद्दे दिलेले आहेत ते समजून घ्यायचे, ते लिहून काढायचे. ए कम्स ऑफ एजमध्ये काय दिलेलं आहे, बेस्ट ऑफ ग्रेपवाईनमध्ये काय लिहिलेलं आहे, आणि मग स्वतःचे अनुभव किंवा आजूबाजूला जे पाहिलेलं आहे मी त्याचे अनुभव जे आहेत की कुठल्या एखाद्या संस्थेमध्ये मद्यपाशाविषयी काहीतरी संशोधन करायचं आणि त्याच्याकरता मी जर जात असेल तर त्याच्यासाठी मी माझं जे स्पेशलायझेशन आहे ते मी पैसे घेऊन इतरांना देऊ करतो आहे, त्यामुळे याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही. त्यामुळे मुळामध्ये कुठल्या सेवांसाठी पैसे द्यायचे आणि कुठल्या सेवांसाठी द्यायचे नाहीत किंवा घ्यायचे नाहीत हे बिल डब्ल्यूने क्लिअर कट करून ठेवलेलं आहे की 12 स्टेप वर्क जे आहे त्याचे पैसे घ्यायचे नाहीत. आलं लक्षात? त्याच्यामुळे आज आम्ही इथेच थांबतो. आज आहे 28 ऑगस्ट 2024, रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि ही आठव्या रूढीबद्दलची चर्चा मी आता इथे थांबवतो. धन्यवाद.
तुमच्यापैकी ज्या कोणाला दुसऱ्याला हे पाठवायचं असेल तर शक्य असेल तर त्याला प्रत्यक्ष त्याच्या मोबाईलमध्ये इंटरनेट चालू करायचं, यूट्यूब चालू करायचं, उजव्या हाताच्या कोपऱ्यामध्ये सर्चचं गोल बटन दिसतं किंवा गोल चिन्ह दिसतं, वर्तुळ दिसतं, त्या वर्तुळाला बोट लावायचं आणि तिथे AA sharing Mumbai Shridhar असे चार शब्द टाकायचे. आता मला वाटतं दोनच शब्द टाकले AA sharing तरी पण मुंबई श्रीधर दिसतं. त्याचं कारण असं आहे की अल्गोरिदमनी वरती घेतलेलं आहे त्याला आता, की एवढ्या लोकांनी सर्च केलेलं आहे याचा अर्थ ते हे सर्च करतात इत्यादी. आणि असे यूट्यूब चालवणारे अनेक सभासद आहेत, अनेक जणं त्याच्यावरती स्वतःचं शेअरिंग टाकतायत. त्याच्यानंतर अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये वेगळ्या प्रकारच्या सेवा देणारे लोकं आहेत, त्यांना पगार दिला जातो आणि 12 स्टेप वर्कला मात्र पैसे घ्यायचे नाहीत, असं हे तत्त्व आहे. त्याच्यामुळे आज मी इथेच थांबतो आहे. तुम्ही सगळ्यांनी अनुभव कथन माझं ऐकून घेतलं किंवा ह्या विषयावरती रूढी, आठव्या रूढीवरती जी काही चर्चा लिहिलेली आहे पुस्तकामध्ये त्याचा अभ्यास करून मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. व्यावसायिकपणा म्हणजे काय सांगितलं, 12व्या पायरीचे पैसे घ्यायचे नाहीत, इतर कामांचे कुठेही तुम्ही गेलात आणि इतर कामं केलीत जे तुमचं स्पेशलायझेशन आहे ते केलं तर तुम्हाला त्याच्यातनं पैसे घ्यायला काहीही हरकत नाही. ठीक आहे, धन्यवाद. देवा, ज्या परिस्थितीला आम्ही बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता आम्हाला दे. जी परिस्थिती आम्ही बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य आम्हाला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान आम्हाला दे. 25 मिनटं झालेली आहेत. ठीक आहे, okay, bye bye, one day at a time. Thank you.